माझे नाव विधी आहे. मी एक 36 वर्षाची महिला आहे. मी माझ्या दोन मुलींबरोबर आणि नवऱ्याबरोबर रोहतकमध्ये राहते. माझी 18 वर्षाची एक मुलगी स्नेहा आहे आणि लहान मुलीचे नाव स्तुती आहे. आता तुम्हाला जास्त बोर करीत नाही, मी सरळ माझ्या गोष्टीकडे येते. माझ्या घरात दोन नोकर पण आहेत, राजन आणि दीप. दोघांचे वय असेच काही 40च्या आसपास असेल. ही गोष्ट 2 महिन्यापूर्वीची आहे. माझे पती काही ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेले होते. तो गुरुवार होता. मी मुलांना शाळेसाठी नाश्ता बनवत होते. तेव्हा स्नेहा येऊन म्हणाली, मॉम, माझी ब्रा आणि पेंटी सापडत नाही. मी म्हणाले, मी तुला सांगितले बघ, तू ठेवली असशील तिकडे असेल. ती म्हणाली, तिकडे नाही सापडली. स्नेहाचे फिगर आहे. मी म्हणाले, ठीक आहे, मी बघते. आता दुसरी घेऊन टाक. ती तयार होऊन शाळेला गेली. मी पण अघोळ करून मग टीव्ही पाहू लागले. तेव्हा मी विचार केला की स्नेहाची ब्रा आणि पेंटी गेली कुठे, कारण माझी पण ब्रा आणि पेंटी खूप वेळा गायब झाली होती. मी मग लाल रंगाची नाईटी घालून बाहेर नोकरांच्या खोलीत आले. तेव्हा दोघे नोकर घरात नव्हते. मी आत जाऊन पाहिले तर नेहाचे अंडर गारमेंट बेडवर होते. मला खूप राग आला होता. मी दुसरीकडे पाहिले तर माझी खूप ब्रा आणि पेंटी मला सापडली. मला विश्वास बसत नव्हता. एवढ्यात राजन आला. मी त्याला विचारले, हे सर्व काय आहे? तर तो थोडा हसला आणि म्हणाला, काही नाही मालकीन. तो माझ्या जवळ आला. मी त्याला दूर जायला सांगितले. तो म्हणाला, आज करायला दया. एवढ्यात दीप आला. त्या दोघांना पाहून मी समजले की आज माझे वाचणे मुश्किल आहे. राजन मला धरत म्हणाला, मालकीण, आम्ही दोघांनी तुमच्या नावाने खूप मुठ मारली आहे. हे ऐकून दीप हसू लागला. मला काही समजत नव्हते. मी समजले की आज तर हे मला झोन सोडणार. राजन माझ्या बॉलने खेळू लागला. मी थोडे घाबरले, पण मी पण मजा करायचे मन बनवले. तेव्हा दीपने माझी नाईटी काढून टाकली. आता मी त्या दोघांसमोर फक्त बरा आणि पेंटी घालून होते. राजन ब्रावरून माझे बॉल दाबत होता. काही वेळ दाबल्यावर त्याने मला नागडी केली. आतापर्यंत माझ्या पुच्चीने पाणी सोडले होते. दीप माझी पुच्ची जिभेने चाटू लागला आणि मी अहो उछ करू लागले. मला खूप मजा येत होती. ती त्याची जीभ माझ्या पुच्चीच्या फटीत आतपर्यंत घुसवत होता आणि मला आनंद देत होता.
मी त्याचे डोके हाताने धरले आणि त्याला पुच्ची वर दाबू लागले. माझ्या तोंडून नकळत येस उगगग उच्छा ओश yes fuck me fuck me hard over yes घाल तुझी जिभा घाल जोरात असे आवाज निघू लागले. तेव्हा राजन त्याचा लंड माझ्याकडे आणून मला चोकायला सांगू लागला. त्याचा लंड पाहून मी दंग झाले. 8 इंच लांब आणि 3 इंच जाड होता. मी इच्छा नसून पण त्याचा लंड चोकू लागले. काही वेळाने मला मजा येऊ लागली. मी लंड खूप आत घेऊ लागली आणि त्याला ओठाने दाबू लागले. काही वेळाने त्याने माझे केस धरले आणि जोर जोराने लंड माझ्या तोंडात घालू लागला. 15 मिनिटाने त्याने त्याचे सर्व वीर्य माझ्या तोंडात सोडले. काही वेळाने राजन माझ्यामध्ये आला आणि त्याचे बोट माझ्या पुच्चीत घालू लागला. तो म्हणाला, वाटते की मालक याला जवत नाहीत. हिची पुच्ची खूप टाईट आहे. वाटत नाही की ही 2 मुलींची आई आहे. मी म्हणाले, मी तुझा लंड घेऊ शकणार नाही, तुझ्या मालकाचा लंड याच्या अर्धा आहे. ते दोघे हसू लागले. इतक्यात राजनने त्याचा लंड माझ्या पुच्चीवर ठेवला आणि मला पाहत एक धक्का दिला. मी ओरडले. तेव्हा दीप माझे मनुके घासू लागला. माझा त्रास थोडा कमी झाला. तेव्हा एक जोरात झटका लागला. माझ्या डोळ्यासमोर अंधार आला. मी रडू लागले, मेले मी, सोड मला. मी काही वर्जिन नव्हते, तरी मला माझी सील तुटत असल्यासारखा त्रास होऊ लागला. काही वेळाने राजन हळूहळू धक्के मारू लागला. आता मला मजा येऊ लागली होती. मी त्याला साथ देऊ लागले. 15 मिनिटाने त्याने त्याचा माल माझ्या पुच्चीत सोडला. तोपर्यंत मी पण 2 वेळा पाणी सोडले होते. राजन नंतर दीपने पण मला ठोकले. त्या दिवशी माझी 4 वेळा ठोकाठोकी झाली. मुली यायच्या आधी मी बेडरूममध्ये जाऊन झोपले. मला सरळ चालता पण येत नव्हते. यानंतर मला मोठ्या लंडाने जुण्याची सवय झाली. मला सांगा तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली?